ही बघ, अशीच असतात.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोकणातील नवशी या गावामध्ये. त्या ठिकाणी अजूनही प्राचीन काळापासून कंदमुळांची शेती केली जाते. ती शेती कशी केली जाते आणि ती कंदमुळं कसे असतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
बघ ते.
तर चला मग आपण पाहूया.
हम्म. ही बघ, अशीच असतात. कणक ह्याला म्हणतात, कणक.
कणक का?
हम्म. ती उपवासाला वगैरे खातात.
ह्याची टेस्ट कशी लागते, गोड की कशी?
गोड असतं ते. ते उकडावे लागतात ते. हा टाईट का लागते जरा माती वाढली ना ती.
ही झाडं मम्मी कधी लावतात ग?
ते झाडं सांगते काय, जूनच्या शेवटी एकदम पाऊस चांगली जमीन भिजल्यानंतरच ते लावायचं असतं.
ह्याला कुठलं बी असतं की हेच फळ?
नाही, हेच ठेवावं लागतात, हेच ठेवतात. ते मार्च एप्रिल आले ना की ह्याला मोड येतो.
तरी किती किलो कणकं लावायला लागतात या ठिकाणी?
असं काय नाही, प्रत्येक ठिकाणी केक लावायला लागतो त्याला, चार चार पाच पाच येतात.
म्हणजे अर्धा किलो कणके लावतो आपण आणि किती भेटतं आपल्या यातून?
हम्म. त्याला दहा किलो पण कणकं भेटतात, पाच सहा किलो, पाच सहा किलो तर पक्के भेटतात.
आणि याला काय
काय ना, माती घालायला लागतं चांगली, माती घालायला लागतं चांगली.
फक्त मातीच का, खत वगैरे काय लागत नाही?
असं काय खत वगैरे कसलं काय खत, हे झाडाचा पाला वगैरे टाकलं तर आतमध्ये अगोदरच.
पाऊसभर बघायला लागत नाही याला.
नाही, थोडं ते बेणं असतं, बेणं आपला गवत बिवत काढायला लागतो, बाकी काय नाही.
म्हणजे आपण जून महिन्यात लावतो
जून, हा जून लास्टला
आणि नोव्हेंबरमध्ये काढतो यांना.
काढतो.
बरीच कणकं आहेत ग.
बरं येतात हे बघ.
ही कणकं ह्याच प्रकारची असते की अजून वेगळी हीच कणकं ना?
नाही, अशीच असतात, अशीच लहान मोठी साईज असते. बरं बरं पडतं.
टप आणायचा.
ए दोन दोन वाल्याला दोन टोपू तरी व्हायला हवं मग मग बघू दे.
मग हवा होतील बघा, बघ होतील, लोक बोलतात हो अंदा कणकणा बाज आहे म्हणून.
हा मुळाजवळ एक आपण लावतो, पण त्याच्या मुळाला अशी चार चार पाच पाच अशी एका ह्याला अशी कणकं अशी तयार असतात, अशी अशीच असतात कणकं पाच पाच सहा सहा एका ह्याला मुळाला. अशा प्रकारे कणकं तयार होतात जमिनीमध्ये. ते फक्त खातात, उपवासाला खायची असतात ती कणकं.
आणि किती किलोपासून किती किती किलो भेटली?
एक किलोपासून दहा किलोमध्ये येतं. ही पाच किलोच निघाली आणि अजून निघतील.